नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डबल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना आता जवळपास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हानिहाय पात्र शेतकरी संख्या बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान डबलचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधीपासून जमा होणार याच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वितरित झालं आणि आणि राहिलेले आता दुसऱ्या टप्प्यातील जे काही अनुदान आहे सदतीस लाख शेतकरी दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र झालेले आहेत आणि सदतीस लाख शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान येणाऱ्या दोन दिवसामध्ये वाटपाला सुरू होणार असल्याची माहिती कृषी विभाग व राज्य सरकारच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याची आपण जिल्हानिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत राज्य सरकारला अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा आलेला आहे आणि अडुसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी पासष्ट लाख शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यापैकी एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहेत. पण परंतु राहिलेले आता दुसऱ्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांना हे पैसे दोन दिवसामध्ये जमा होणार आहेत, याची जिल्हाने जिल्हाने यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता जवळपास मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना पैसे डबल येणार याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याची पहिल्या पहिला जिल्हा याच्या याच्यामध्ये अकोला आणि अकोला जिल्ह्यातील एक लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरित होणार आहे. एवढे शेतकरी पात्र झालेत. दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एक लाख बारा हजार एकशे सत्तावीस शेतकरी, याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास दोन लाख शेतकरी, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील पंधरा हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं वाटप होणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. जळगाव जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील जवळपास दोन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. धुळे जिल्ह्यातील जवळपास वीस हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यातलं जमा होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास एक लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यातलं जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास तीस हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी हे दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र करण्यात आलेलं आहे. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील जवळपास एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील जवळपास दोन लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील बावन्न हजार शेतकऱ्यांना हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दुसऱ्या टप्प्यामधलं जमा होणार आहे. पुणे जिल्ह्यातील बारा हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यामधलं जमा होणार आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर दोन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील दोन लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील एक लाख शहा एक लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील एक लाख वीस हजार सहाशे ब्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. सांगली जिल्ह्यातील जवळपास पंधरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर बावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एकोणपन्नास हजार पहिल्या टप्प्यामध्ये पात्र होते आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास याच्यापेक्षा जास्त शेतकरी पात्र होणार आहेत, कारण की पहिल्या टप्प्यामध्ये खूप कमी शेतकरी या जिल्ह्यामधले पात्र झालेले होते. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकरी पात्र होते आणि आता दीड लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना आता डबल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान येणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार एकशे त्र्याण्णव, भंडारा जिल्ह्यातील चारशे चोपन्न, याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील फक्त दोन, अशा प्रकारचे एकोणतीस जिल्ह्यातील यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डबल येणार याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालेलं नाही, कारण की फक्त त्याच्यामध्ये एकूण आपण जर पाहिलं तर शहाऐंशी लाख शेतकरी पात्र होते. शहाऐंशी लाख शेतकऱ्यांपैकी एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झालं. परंतु त्याच एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना आपण जर पाहिलं तर काही एक आता एखादा शेतकरी आपण जर पकडला एकोणपन्नास लाख मधला तर त्याला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दोन्ही जर पिकं असतील तर त्याला कापसाचं अनुदान आलेलं आहे, परंतु सोयाबीनचं अनुदान आलेलं नाही. मग अशा शेतकऱ्याला डबल ते अनुदान येणार आहे अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मग या दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना हे अनुदान वितरित होईल अशा मत अशा पद्धतीची माहिती शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्याला कापसाचंच अनुदान आलेलं आहे, सोयाबीनचं आलेलं नाही, पात्र असून सुद्धा त्यांना मात्र डबल अनुदान येणार आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र किंवा सामायिक खातेदार शेतकऱ्यांनी आपले ॲफिडेव्हिट फॉर्म जर दिलेले नसतील तर लवकरात लवकर देऊन टाकायचे आहेत, कारण की त्या ते फॉर्म दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता संपूर्ण जर कापूस आणि सोयाबीनची आकडेवारी जर पाहिली तर एकूण एकोणतीस जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि त्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकूण एकूण शेतकरी संख्या आहे शहाऐंशी लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र आहेत आणि शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना कापसासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये, सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे कोटी रुपये अशा पद्धतीनं चार हजार एकशे ब्याण्णव कोटी शहाण्णव लाख रुपयाचा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि जवळपास सदतीस लाख शेतकरी वाटप बाकी आहेत आणि सदतीस लाख शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अद्यापही वाटप बाकी आहे. हे दोन दिवसामध्ये वाटपाला सुरू होईल अशी माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे सर्व निधी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये शासनाने सेंट्रलाइज बँक अकाउंट ओपन केलेलं आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्याच माध्यमातून पैसे जमा केले जात आहेत. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टी प्रणालीद्वारे हे पैसे जमा होत आहेत थेट हस्तांतरण लाभाद्वारे. त्यामुळे हे पैसे जर शेतकऱ्यांचे जर येणं बाकी असतील तर दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्याला कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी अनुदानासाठी या दोन्ही पिकासाठीच्या अनुदानासाठी जर पात्र केलेले असेल पण एकाच पिकाचे जर पैसे आले असतील तर त्यांना डबल पैसे येणार आहेत, चिंता करायची काही गरज नाही. दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या वितरणामध्ये जमवणार आहेत. तर मित्रांनो आपण जवळपास जर आता एकूण पासष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा आलेला आहे आणि एकंदरीत ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही जर जे शेतकरी पी एम किसानचे लाभार्थी असतील त्यांना मात्र के वाय सी करायची गरज नाही, परंतु जे शेतकरी पी एम किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी नसतील त्यांना मात्र के वाय सी करायची आहे. तुमच्या कृषकाशी भेटा किंवा तुम्हाला जर मोबाईलवरून के वाय सी करता येत असेल तर मोबाईलवरून आपल्या जे काही ती जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही के वाय सी करू शकता. तर मित्रांनो आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.